ओम नमो भगवते वासुदेवाय.
सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. ज्ञानदेवांचा श्रोत्यांशी संवाद व नम्रता, भाग एक. ओव्या आहेत त्रेसष्ट ते सहासष्ट. आता ज्ञानदेव श्रोत्यांशी संवाद साधत आहेत व त्यावेळी अनुबंध चतुष्टयातील विषय हा अनुबंध स्पष्ट करत आहेत.
हे सलगी म्या म्हणितले, चरणा लागोनी विनविले, प्रभू सखोल हृदय आपुले म्हणूनिया.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अहो महाराज, आपले अंतःकरण गंभीर आहे म्हणून हे वरील ओवीतील विधान मी केवळ लढीवाळपणाने केले. ही वास्तविक आपल्या पायांच्या जवळ विनंती आहे.
जैसा स्वभावो माय बापांचा, अपत्य बोले बोबडी वाचा, तरी अधिकची तयाचा संतोष आधी.
लहान मूल जरी बोबड्या शब्दाने बोलले तरी त्याचा अधिकच संतोष मानायचा. हा ज्याप्रमाणे आई बापांचा स्वभावच असतो.
तैसा तुम्ही मी अंगीकारिला, सज्जनी आपुला म्हणितला, तरी उणे सहजे उपसाहला प्रार्थू काही.
त्याप्रमाणे तुमच्याकडून माझा अंगीकार झाला आहे व सज्जनांनी मला आपला म्हणून म्हटले आहे, तेव्हा अर्थातच माझे जे काही उणे असेल ते सहन करून घ्यालच, त्याबद्दल आपली प्रार्थना कशाला.
परी अपराधभूतो आणि का आहे, जे मी गीतार्थू कवळू पाहे, ते अवधारा विनवू आहे म्हणून या.
परंतु खरा अपराध तो वेगळाच आहे. तो हा की मी गीतेचा अर्थ आकलन करण्याचा प्रयत्न करीत आहे, म्हणून अहो महाराज ऐका, ही मी तुमची विनंती करीत आहे. ज्ञानदेवांनी सांगितले की जे अर्जुनाच्या पंक्तीला बसून जेवण्याची योग्यता अशा संतांनी कृपा करून इकडे लक्ष द्यावे. बोलून गेले आणि त्यांना वाटू लागले की आपण श्रोत्यांचा उपमर्द तर केला नाही ना, श्रोत्यांना हे आपले बोलणे उद्धटपणाचे वाटले की काय, म्हणून लगेच त्यांनी श्रोत्यांना विनंती केली आहे की मी हे सलगीने बोललो आणि आपले अंतःकरण थोर आहे, म्हणून मी हे लढीवाळपणाचे विधान केले आहे. त्यांनी श्रोत्यांना उपमा दिली आहे ती आई वडिलांची. लहान मुलाचे बोबडे शब्द आई वडील जसे प्रेमाने ऐकतात त्याप्रमाणे श्रोत्यांनी आपले बोलणे ऐकून घ्यावं अशी त्यांनी श्रोत्यांना विनम्र प्रार्थना केली आहे. आई वडील आपल्या मुलाचे कौतुकाने बोलणे ऐकतात कारण त्यांची त्या मुलाविषयी आपलेपणाची भावना असते.
त्याप्रमाणे ज्ञानदेवांना वाटते की लहान मूल समजून श्रोत्यांनी आपला अंगीकार करावा, नव्हे तो त्यांनी केलाच आहे असा आपला विश्वास त्यांनी येथे व्यक्त केला आहे. त्यामुळे आई वडिलांप्रमाणे श्रोते सुद्धा आपले लहान मुलाचे बोल ऐकून घेतील व आपल्या बोलण्यात जी काही कमतरता असेल ती पुरी करून घेतील असा विश्वास त्यांनी प्रकट केला आहे. वक्त्याने श्रोत्यांना आईबापाप्रमाणे मानावे व स्वतः निरभिमान वृत्तीने निरूपण करावे. निरहंकार झाले की परमात्म्याशी एकरूपता होते व जे निरूपण केले जाते ते स्वतः परमात्म्याकडूनच होते हा भाव यातून व्यक्त झालेला आहे. वक्ता जर अहंकाराने बोलू लागला तर श्रोता त्या बोलण्याशी एकरूप होणार नाही आणि जेथे श्रोता आणि वक्ता यांची एकरूपता होते तेच निरूपण श्रेष्ठ ठरते. नंतर सहासष्टाव्या ओवीत ज्ञानदेवांनी विषय हा अनुबंध स्पष्ट केला आहे. या ग्रंथाचा विषय काय आहे तर मी गीतार्थ कवळूप आहे. आपण गीतेचा अर्थ सांगणार आहोत. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी सांगितली तेव्हा त्यांचं वय पंधरा वर्षाचं होतं, पण बालपणी सर्वज्ञता वरी तयाते अशीच त्यांचीही स्थिती होती. ज्ञानेश्वरीच्या या पहिल्या वाङ्मय गणेशाच्या रूपकातच त्यांच्या बुद्धीची झेप आपल्याला दिसून येते. पण तरीही श्रोत्यांना ते म्हणतात की गीतेचा अर्थ सांगण्याची आपली ती योग्यता नाही. त्यामध्ये त्यांची नम्रताच दिसून येते. आपली योग्यता कशी नाही हे त्यांनी तीन दृष्टांतांतून स्पष्ट केलेले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.